काँग्रेसचा स्थापना दिवस 28 डिसेंबर रोजी असल्यानं नागपूर इथं पक्षाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी Hingoli येथील शासकीय विश्रामगृहामध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती.
या बैठकीत नागपूर या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमास जास्तीत जास्त संख्येने काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे यासाठी या बैठकीचे नियोजन करण्यात आले होते. या आयोजित बैठकीस Hingoli विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई, मुनीर पटेल, संजय देशमुख, युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. नागपूर या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमास काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, वेणुगोपाल यांच्यासह अनेक वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत. Hingoli जिल्ह्यातून जास्तीत जास्त काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नागपूर या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई यांनी बैठकीत केले आहे.
आज मीटिंग बैठक कशा?
दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे स्थापना दिवस आहे. हा स्थापना दिवस 138वा स्थापना दिवस असल्यामुळं काँग्रेस पक्षानं यावेळेस नागपूरमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये हा स्थापना दिवस साजरा करायचं ठरवलं आहे. आपण चार राज्याच्या जरी निवडणुका जर पाहिल्या असेल तर मतदानामध्ये निश्चितपणे काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी जास्त आहे आणि चांगली प्रगती काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून हा स्थापना दिवस या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात करून लोकसभेची सुद्धा तयारी त्या ठिकाणी करायचं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी सर्व भागातून, MAHARASHTRA तून, विदर्भातून सगळीकडूनच त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी येणार आहात आणि प्रत्येक जिल्ह्याची जिम्मेदारी त्या त्या जिल्ह्याच्या लोकांवर या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याप्रमाणे माणसं नेण्याचं काम त्या ठिकाणी सभेला उपस्थित राहण्याचं काम त्या त्या नेत्यांनी करावं असं आमचं या ठिकाणी मीटिंग झाली. या मीटिंगसाठी या ठिकाणी माननीय राष्ट्रीय अध्यक्ष खासदार श्री मल्लिकार्जुनजी खडगे साहेब, त्याचप्रमाणे श्रीमती सोनियाजी गांधी, श्रीमती प्रियंकाजी गांधी, राहुलजी गांधी आणि त्याचप्रमाणे वेणुगोपालजी आणि सर्व नेते, मग नानाभाऊ पटोले, अशोकरावजी चव्हाण साहेब, बाळासाहेबजी थोरात, MAHARASHTRAतले पूर्ण नेते त्या ठिकाणी उपस्थित राहतात.
NTV news Marathi, Hingoli.